हॅलो गाईज, तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आपण आलो आहोत अलिबागला. आमचे भाऊ प्रतीक मोहिते यांना महाराष्ट्र शासन यांच्याकडून एक ई सेवा रिक्षा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. मी खरंच महाराष्ट्र राज्य व महाराष्ट्र शासन यांचा आभारी व्यक्त आहे की आज प्रतीक यांना या गोष्टीची त्यांनी उपलब्ध करून दिली. ही खूप मोठी गोष्ट आहे त्यांच्यासाठी. आज ते इथून पुढे कोणावरती निर्भर राहणार नाही आणि छोटासा आपला व्यवसाय कसा प्रकारे करता येईल हे त्यांचा प्रवास आता इथून पुढे चालू होणार आहे. त्यासोबत आमच्या असणाऱ्या वहिनी आणि प्रतीक भाऊ या दोघांचा व्यवसाय इथून पुढे चालू राहणार आहे. तर तुम्ही पुढे बघा.
चालेल, या ना इकडे जलपाडाला या, जलपाडा गणपती मंदिर, जलपाडा गणपती मंदिर. हम्म. जलपाडा कनकेश्वर रोड नाही सर. हा, कार्लेखिंड वरून खाली उतरावा लागतो राईट साईडला. आणि जलपडे नाही, जलपाडा हे गाव, जलपाडा गाव आणि गणपती मंदिर.
जलपाडा.
हा, दिले ना. वस्तू एक वेळेस चेक करून घ्या, सामान काय कमी जायला नको.
तर इथं महाराष्ट्र शासन यांनी खूप सर्वात खूप प्रमाणे इथे ई सेवा रिक्षा उपलब्ध करून दिले आहेत. तर हे काहीसं त्याच्यामधलं व्यवसाय करण्यासाठी त्यांनी साधन दिलेलं आहे. जसं की हा भोंगा असेल, याच्यामधनं तुम्ही एखाद्या गिऱ्हाईकाला बोलू शकता.
एवढं सामान आहे त्याच्यात गाडीत.
हा टेबल असेल, तसेच प्रथमोपचार म्हणजे फर्स्ट एड किट असेल, तर ही बॅटरी बॅकअप आणि ही छत्री, म्हणजे ह्या सर्व सेवा महाराष्ट्र शासन यांनी उपलब्ध करून दिलेल्या आहेत.
खुर्ची आहे, भोंगा आहे, चार्जर बिजर, छत्री, आतला पोलीस आहे.
तर ह्यावरती ते लोक एक छोटासा व्यवसाय म्हणजे ज्या प्रकारे काही असेल तर त्याचप्रमाणे थो थोडक्यात सांगायचं झालं तर भाजी विक्रेता म्हणा किंवा आणखी कोणतं म्हणजे स्टॉल, तर असं काही परत फ्रूट वगैरे फळं विक्रेता, असं म्हणजे छोटेसे प्रकार काही करू शकतात. तर ही सेवा त्यांना उपलब्ध करून दिली. आज त्यांना कोणा कोणावरतीही निर्भर राहण्याची गरज नाही आहे. आणि खरंच मी मुख्यमंत्री साहेब यांचं मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी या सर्व गोष्टी करून दिल्या. तर तेच बघणंसुद्धा गरजेचं आहे.
पाणी पावसामध्ये आता ते काका
प्रतीक भाऊ, इंडिकेटर लाव ना दोन्ही साईडचे, लाईट लागतात का बघतो मागच्या.
समोर घेत नाही आपण गाडी. इथं कसं आहे,
राईटचा लाव,
नाही नाही स्विच बंद आहे, स्विच बंद आहे, स्विच बंद आहे.
राईट. ब्रेक लाईट पण मागची लागत नाही आहे.
नाही नाही स्विच बंद आहे.
ओके. तर ही ही सेवा रिक्षा आपण खोपोलीमध्ये घेऊन जाणार आहोत, तर ते सुद्धा बघणं गरजेचं आहे. हे आमचे साहेब आहेत, तर तर तुम्ही बघू शकता हे सर्व इकडे बघतात, सर्व यांच्या अंडर हे काम आपल्याला बघायला भेटतं. खूप चांगल्या प्रकारे आपल्याला प्रतिसाद देत आहेत. ही बघा, ही ई रिक्षा सेवा, यामध्ये तुम्ही व्यवसायसुद्धा करू शकता. काय माहिती सांगाल साहेब तुम्ही याच्याबद्दल?
ई रिक्षा ही आपली गव्हर्नमेंटसाठी देतो आपण, दिव्यांग विभागासाठी, दिव्यांग व्यक्तींना रोजगार मिळावा यासाठी आपण ई रिक्षा देतो.
साहेब तुमचं नाव?
कपिल पाटील.
ओके. हे खूप चांगलं सहकार्य करतात ते आम्हाला. आम्ही खोपोलीहून इकडे आलो आहोत खालापूर तालुक्यामधून. तर महिला व बालकल्याण विभाग, रायगड जिल्हा परिषद अलिबाग ही अशी त्यांची इथे सेवा आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता, ही ती गाडी आहे, आम्ही चालवत घेऊन जाणार आहेत खोपोलीला.
फोटो घ्यायचा.
तिथे थोडंसं आता मेंटेनन्सचं थोडं काम चालू आहे. तर हे आमचे मॅकॅनिकल आहेत, खूप चांगल्या प्रकारे आम्हाला प्रतिसाद देत आहेत आणि खूप चांगल्या प्रकारे हे बघत आहेत. तुम्ही बघू शकता, हे बघा, ही गाडी खूप सुंदर अशी गाडी आहे, तर ते सुद्धा बघणं गरजेचं आहे.
रायगढ़ जिला परिषद अलीबाग को और साईनाथ पवार सर को भी. तो आप देख सकते हो कि अपनी नई गाड़ी. भाऊ, ह्याच्यात घे ना थोडी गाडी.
तर ही बघू शकता, ही आपली गाडी आहे. ही आपण आता खोपोलीला घेऊन जाणार आहे, साठ किलोमीटर लांब. दिव्यांग कल्याण विभाग, रायगड जिल्हा परिषद अलिबाग. मी खरंच माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी दिव्यांग लोकांसाठी ही सुविधा उपलब्ध करून दिली आणि आज दिव्यांग लोकांना कोणत्याही प्रमाणे किंवा कोणत्याही प्रकारे कोणावरती अवलंबून राहण्याची गरज नाही. आज ते स्वतः व्यवसाय करू शकतात.
आणि व्यवसाय करण्यासाठी त्यांना ही ई सेवा त्यांनी उपलब्ध करून दिली आहे पूर्णपणे मोफत. तर तीच गाडी आम्ही घेऊ घेण्यासाठी इथे आलो आहोत. तर तसेच आमचे भाऊ प्रतीक मोहिते आपल्याला सांगतील की त्यांना इथं गाडी घ्यायला आल्यानंतर त्यांना काय कसं वाटतंय, म्हणजे तुमचं म्हणणे कसं आहे?
खूप छान वाटतं आहे. आणि कसं असतं की बघा, दिव्यांग व्यक्तींचं एक त्यांना जर हवं असतं तर एक रोजगार हवा असतो. कारण का मी पण एक दिव्यांग आहे, तर आम्ही मी पण एक ठिकाणी जॉब करतो, ट्रेनरचा जॉब करतो, पण आठ दहा हजार रुपयामध्ये कधी काय होत नाही. त्यामुळे एक साईड बाय साईड बिझनेस म्हणून आज गाडी घेऊन चाललो आहे आणि दोघांचा प्रयत्न असणार आहे की कसं तरी आणखी नाही का की हातभार कसा लागेल, तर त्या हिशोबाने गाडी घेऊन चाललो आहे आणि शासनाचा खूप धन्यवाद व्यक्त करतोय.
तर तुम्ही बघू शकता की प्रतीक मोहिते यांना खूप छान वाटलेलं आहे म्हणजे इथे ही गाडी बघून. खरंच महाराष्ट्र राज्य शासन यांचा आम्ही सुद्धा आभार व्यक्त करतो की प्रतीक यांना ही सेवा त्यांनी उपलब्ध करून दिली. इथून पुढे म्हणजे ते कोणावरती निर्भर राहू शकणार नाही आणि त्याचप्रमाणे ते स्वतःचा व्यवसाय या खोपोली शहरामध्ये ते करू शकतात. ही त्यांच्यासाठी असणारी ही खूप मोठी मोलाची आज ही सेवा त्यांच्यासाठी त्यांनी महाराष्ट्र शासनाने उपलब्ध करून दिली आहे.
साफ कर किलो जाओ चाबी को अच्छे
तर खरंच धन्यवाद मी व्यक्त करतो महाराष्ट्र शासन यांचा की आज त्यांच्यासाठी ही गोष्ट त्यांनी उपलब्ध करून दिली.
चाळीस पंचेचाळीस आम्ही तीनला घेऊन गेलो होतो. कंप्लीट.
तर तुम्ही बघू शकता आपण फायनली ही ई रिक्षा आपण आपल्या हातामध्ये घेतलेली आहे आणि आता आपण तिला खोपोली या ठिकाणी घेऊन चाललेलो आहे. तर तुम्ही बघू शकता की आम्ही आता निघालेलो आहे. तर हार्डली आम्हाला आता पोचायला किती वेळ लागेल आता आपण सांगू नाही शकत, कारण की गाडीचा स्पीड खूप खूप म्हणजे खूप कमी आहे. तर ते बघणं सुद्धा गरजेचं आहे. तुम्ही पुढचा व्ह्यू दाखवा. हा हे बघा, ही गाडी आहे, आपण घेऊन चाललेलो आहे आणि आपण चालवत चालवत निघालेलो आहे. तर खूप भारी असं वाटतंय, असं वाटतच नाहीये की आम्ही गाडीमध्ये बसलोय म्हणून. त्या गाडीला आवाज नाही, काय नाही, काहीच नाही. तर तुम्ही बघू शकता, हे बघा. तर हे हे गाडीचं थोडंसं असं मॉडेल आहे. तर ते गाडी आवाज पण खूप करतीये, हे बघा. तर आता आपण चाललेलो आहे घेऊन, सो तुम्ही बघू शकता.
पकड पकड ना, बंद कर बंद. तर तुम्ही बघू शकता आम्ही आता अलिबागपासून पंधरा किलोमीटर पुढे आलेलो आहे ही गाडी घेऊन पोयनाड पोयनाड या ठिकाणी पोहोचलेलो आहे. तर हा आमच्या आयुष्यातला एकदम खडतर प्रवास आहे. आम्हाला खोपोलीत पोचायला मला वाटतंय पाच सहा वाजतील. इथे इथे हवा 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 हवा. ओ दादा हवा चेक. तर तुम्ही बघू शकता की आम्ही आता पोयनाडपर्यंत पोचलो आहोत. इथे थोडं हवा चेक करायला थांबलो आहे, कारण की मला तरी असं वाटतं की थोडीशी हवा कमी असेल, तर आम्ही हवा भरण्यासाठी थांबलो आहेत. तर हे तुम्ही बघू शकता, हे दादा आता हवा चेक करणार आहेत आमच्या गाडीमध्ये. तर ते बघणं सुद्धा गरजेचं आहे. आता अलिबागपासून ते आम्ही पोयनाडपर्यंत आलो आहे. चा चेक करो चेक करो. तर हे बघा,
इधर से भरेगा।
नहीं है क्या? तो आगे का चेक करो, कहाँ तो जहाँ पे होगा तो आगे का देखो.
गाने लगा होगा कि नहीं?
ये थोडा मागे घे, थोडीशी घे ना माग.
लो ना जल्दी.
तर ते बघणं सुद्धा गरजेचं आहे. तुमचं काय म्हणणे, आपण खोपोलीमध्ये किती वाजता पोचू?
पाच सहा.
पाच सहा वाजता पोचू खोपोलीमध्ये. वैताग आलाय, भूक लागले ना
हा.
खूप जास्त प्रमाणात.
तर हे बघा, आम्ही आता पोयनाडपर्यंत पोचलो आहे. आतापर्यंतचा तर आमचा प्रवास एकदम चांगला झालेला आहे. आता इथून पुढे आम्हाला परत खोपोलीमध्ये जायचं आहे. आता बघू आता आमचा पुढचा स्टॉप कुठं असेल ते आता आम्ही तुम्हाला दाखवूच. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. ओके, चला. तर तुम्ही बघू शकता की आम्ही बंद केला. तर तर तुम्ही बघू शकता की आम्ही मुंबई गोवा हायवेवर आहेत आणि ही ई रिक्षा आम्ही घेऊन चाललो आहे खोपोली या ठिकाणी. तर हा स्पीड बघा किती भारी आहे आणि खूप भारी वाटतंय आम्हाला या रिक्षाने जाताना, खरंच आनंद होतोय. बंद कर. तर तुम्ही बघू शकता की आम्ही आतापर्यंत अलिबागवरून पेनच्या पुढे आता येऊन आम्ही थांबलेलो आहे. तर आतापर्यंतचा तर आमचा प्रवास एकदम चांगला झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता की एवढा एक तासामध्ये आम्ही इथपर्यंत आलो आहोत. तर छान वाटलं. आता जाम भूक लागली, सकाळपासून काही खाल्लंच नाही हो. फक्त काय खाल्लंय, चहाच पिला हो फक्त, काहीच खाल्लं नाही. पाणी पण नव्हतं पिलं, आता पाणी पिलं, पण हालत बेकार झाली. हे बघा, आता आम्ही तुम्हाला दाखवतो. हे बघा, तर हा रिक्षा टेम्पो आपला आपण घेऊन आलेलो आहे. आता इथे आपण नाश्ता करायला थांबलोय, हॉटेल विश्रांती. तर हा खोपोली पेन हायवे, तर तुम्ही बघू शकता. हे बघा, तर आता आम्ही नाश्ता करायला चाललो इकडे. तर आम्ही नाश्ता करू. सो तुम्ही बघा आता पुढे. सो फायनली आम्ही आता खोपोलीमध्ये पोचलो आहोत. तर आता डोलवली या ठिकाणी आम्ही गाडी सोडायला जाणार आहे. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. बघा, फायनली खोपोलीमध्ये आम्ही आलो आहोत. हॅलो गाईस, तर फायनली बघा आपण आता डोलवली गावामध्ये पोचलो आहेत. आपल्याला ती गाडी आणण्यामध्ये यश मिळालं आहे आणि आपण ती गाडी आता आणून सोडलेली आहे. तर खरंच मी खूप खूप आभारी आहे महाराष्ट्र शासन यांचा की त्यांनी एखाद्या दिव्यांग व्यक्तीसाठी व्यवसाय करण्याची ही सुविधा लाभून दिलेली आहे. खरंच तुम्ही अशा सुखसुविधा गोरगरीब लोकांसाठी देत राहा अशी मी तुम्हाला विनंती करतो. आणि मी तुम तुम्हाला दाखवतो की आपण ही गाडी बघा, तुम्ही बघू शकता मित्रांनो, ही गाडी आपण इथे आणून सोडलेली आहे. हे बघा, तर इथे आपण आलेलो आहे. सो फायनली गाडी आपण आणलेली आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा आणि सपोर्ट करा. चलो, बाय बाय.